जळगावातून निघाली भव्य तिरंगा यात्रा, मान्यवरांसह हजारो नागरिकांचा सहभाग. पहलगाम येथील भ्याड हल्ल्याचा निषेध करतानाच यातील हुतात्म्यांना वंदन करण्यासाठी आज शहरातून भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला वंदन करून या यात्रेचा शुभारंभ झाला. यात सत्तर फूट लांबी असलेला भव्य तिरंगा ध्वज घेऊन जळगावकरांनी आगेकूच केली. याप्रसंगी देण्यात आलेल्या जोरदार घोषणांनी परिसर दणाणून निघाला. यात नामदार गिरीश भाऊ महाजन, खासदार स्मिताताई वाघ, आमदार राजूमामा भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी, भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी, महानगराध्यक्ष जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी यांच्यासह शहरातील आबालवृद्धांची मोठ्या संख्येने उपस्थिती बघायला मिळाली. रेल्वे स्थानकापासून देशभक्तीपर गीतांच्या निघालेली ही तिरंगा रॅली नेहरू चौक, टॉवर चौक, चित्रा चौक मार्गे शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजच्या स्मारकास माल्यार्पण करून राष्ट्रगीताने या तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला.
व्यवस्थित करा, झेंडा दिसला पाहिजे ना. सर, ठीक आहे. आज पूर्ण देशामध्ये तिरंगा यात्राचे आयोजन करण्यात येत आहे. पूर्ण देशाचे विभिन्न जिल्हा मुख्यालयामध्ये, काही तालुक्यामध्ये असं तिरंगा यात्रा घेण्यात येत आहे. हे राष्ट्र एकताची एक महत्त्वपूर्ण सूचना देण्यासाठी देशचे सगळे नागरिक आपले पूर्ण सैन्य दलचे अ, पाठिंबा अ, देत आहे, त्याच्या मागे आहेत, त्याला एक सूचना देण्यासाठी आणि अ, या ठिकाणी जो राष्ट्रगर्वचा जो अ, जो गोष्टी या ठिकाणी आपण अ, तिरंगा यात्राच्या माध्यमातून आपण या ठिकाणी साजरा करत आहोत.
करण्यात आलेला आहे. तिरंगा रॅली आम्ही भारतीय नागरिक म्हणून इथे सर्व लोक सहभागी झालेले. याच्यात खासदार असतील, कलेक्टर साहेब असतील, S P C O madam असतील, सर्व जनता याच्यामध्ये सहभागी झालेली आहेत. आणि मला वाटतं आम्ही सर्व भारतीय नागरिक आम्ही या सैनिकांबरोबर आहोत, भारताच्या पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांबरोबर आहोत. हा एक संदेश ज्या सैनिकाच्या मनोबलावरती मला वाटतं आम्ही मागचा जो काश्मीरमध्ये भ्याड हल्ला झाला त्याला जो उत्तर दिलं आमच्या सर्व सैनिकांनी, त्यांना प्रतिसाद म्हणजे आम्ही सर्व भारतीय नागरिक त्यांच्या पाठीमागे आहोत हा संदेश देण्याचा तिरंगा रॅलीमधून एक आम्ही छोटासा एक प्रयत्न केलेला आहे.